निवडणुकीची प्रसिद्धी मोहीम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आल्यामुळे सत्ताधारी पक्ष आता प्रचंड खटाटोपात आहे नुकताच राज्य सरकारने एक शासन आदेश जारी केलेला आहे आणि आपल्या सर्व योजनांच्यासाठी दोनशे सत्तर कोटी रुपये हे आता हे सरकार पुढच्या दोन महिन्यात खर्च करणार आहे खरं म्हणजे आ, ही शासकीय योजनांची प्रसिद्ध विशेष प्रसिद्धी मोहीम आहे असं दिसत नाही तर उलट ही निवडणुकीची प्रसिद्धी मोहीम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आपला स्वतःचा प्रचार करण्यासाठी सरकारी तिजोरी वापरण्याचा एक कार्यक्रम या सरकारने हातात घेतलेला दिसतोय निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आल्यामुळे सत्ताधारी पक्ष आता प्रचंड खटाटोपात आहे आणि ये न केन मार्गाने स्वतःची प्रसिद्धी करून जनतेच्या समोर राहण्याचं काम हे सरकार करतं जेवढी सत्ताधारी पक्ष स्वतःची प्रसिद्धी करतील तेवढी सामान्य जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल राग वाढत जाईल असा मला विश्वास आहे आज राज्याची परिस्थिती काय आहे रस्त्याची एकीकडं चाळण झालेली आहे नवे रस्ते जे बांधले यांनी त्याला भेगा गेलेले आहेत एस टी महामंडळाचे बसेसची अवस्था बिकट झालेली आहे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जात जावं लागत आहे पीक विम्याचे नवे प्रश्न तयार झालेले आहेत डीचे विद्यार्थी या राज्यात आंदोलन करत आहेत आणि हे सगळं करत असताना राज्यावर आठ लाखापर्यंत कर्जाचा ओजा गेला आहे तरीही सरकार दोनशे सत्तर कोटी रुपये हे फक्त आणि फक्त पुढच्या दीड दोन महिन्यात प्रसिद्धीसाठी वापरणार आहे त्याचा अर्थ वर्तमानपत्र आता उघडायची गरजच नाही प्रत्येक पानावर यांचेच फोटो आणि यांच्याच जाहिराती एसटीकडे बघण्याची गरज नाही कारण सर्व एसटी आता यांच्या जाहिराती येणार आहेत सगळ्या महाराष्ट्रात जिथं जिथं जाहिरातीचे बोर्ड आहेत तिथं तिथं टीव्हीवर सोशल मीडियावर प्रचंड पैसे खर्च करण्याची सरकारी तिजोरीतून भावना या सरकारची आहे खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेने याचा पुन्हा एकदा विचार केला पाहिजे यांच्या योजना या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी नाहीत या यांच्या स्वतःचं पुनर्वसन करण्यासाठी आहेत याची आज ते जाहिरात करतायत आणि म्हणून याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष निषेध करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका